नमस्कार मित्रांनो, मी लग्नाच्या बेडवर बसून नवऱ्याची वाट पाहत होते, पण खोलीत आल्यावर तो एकटा नव्हता. त्याचा मित्रही त्याच्यासोबत होता आणि म्हणाला की त्याला लग्नाची रात्र साजरी करण्यापेक्षा पाहण्यात जास्त मजा येते. त्यामुळे तू माझ्या मित्राबरोबर रात्र साजरी करशील आणि मला तुला पाहून आनंद होईल. त्याच्या विचाराने मी थक्क झाले. पुढच्या क्षणी मी ओरडले जेव्हा त्याचा मित्र माझ्या जवळ आला आणि माझे नाव ललिता आहे. प्रत्येक मुलीप्रमाणे माझ्याही लग्नाबाबत मोठ्या आकांक्षा होत्या. तरुण होताच हृदयात अनेक भावना जन्म घेतात. माझे नाते शादी.कॉमवरून ठरले आणि माझे मनही एखाद्या माणसाच्या प्रेमात पडले होते. आणि मग माझ्या पालकांनी माझे नातं केवळ निश्चितच केले नाही, तर लवकरच लग्न पुढे ढकलले. आम्हाला भेटू दिले नाही. होय, माझा भावी नवरा रोज रात्री मला फोन करू लागला आणि तो माझ्याशी इतका रोमॅन्टिक बोलायचा की मी लाजून गुलाबी व्हायचे. त्याच्या बोलण्यात प्रेमाचा गोडवा होता आणि मी त्याच्या प्रेमाच्या गोडव्यात बुडून जायचे. कधी तो मला लग्नाच्या रात्री नाईटी विकत आणायला सांगायचा, तर कधी त्याच्या भावना उघडपणे मांडायचा. तो म्हणतो, ललिता, मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुझ्या आईवडिलांना लग्नाची तारीख लवकर ठरवायला सांग, म्हणजे तू माझी बायको होऊन लवकरात लवकर माझ्या मिठीत येशील. मला अशा गोष्टींची लाज वाटेल. मी म्हणायचे, तू खूप निर्लज्ज आहेस, तुझ्यात एवढाही संयम नाही. आमच्या लग्नाला किती दिवस उरले आहेत? तो थंडपणे म्हणायचा, अरे तुला काय वाटतं, हे प्रेमाच्या दिशेने आहे. जेव्हापासून मी तुझा फोटो पाहिला तेव्हापासून मी वेडा झालो. आता ना दिवसा शांतता आहे ना रात्री. ललिता, मी वचन देतो की आपलं आयुष्य खूप सुंदर होईल. आजही तू कधीच येणार नाहीस. तुझी सगळी दुःख मी दूर करीन. तो अशा रीतीने बोलत असे की मला त्याच्या माझ्यावरील प्रेमावर विश्वास आहे. ते नेहमी माझी स्तुती करत असत आणि माझ्या सौंदर्याचा उपयोग त्यांच्या कवितेत करत असत. एके रात्री म्हणू लागला, ललिता, मला तुझे सुंदर आणि सेक्सी फोटो पाठव. मला तुला सेक्सी ड्रेसमध्ये पाहायचे आहे. हे ऐकून माझ्या अंगावर काटे फुटले. लाजेने माझे अंग थरथर कापू लागले. माझे संपूर्ण शरीर थरथर कापू लागले. तळहातावर व कपाळावर घाम फुटला. तो माझ्याशी असे बोलण्याची ही पहिलीच वेळ होती. याआधीही तो अनेक वेळा रोमॅन्टिक झाला होता, पण तो या मर्यादेपर्यंत गेला नव्हता. मी म्हणाले, हे कसे शक्य आहे? मी असे फोटो काढू शकत नाही. पण तो माझ्या मागे लागला, फक्त मला तुझा फोटो एकदा दाखवपेक्षा नाही, त्या उदाहरणात तू कशी दिसतेस ते मला बघायचे आहे. मी तुझ्या सौंदर्याचा आधीच वेडा झालो आहे. यार, एवढी लाजायची काय गरज आहे? कारण आपण लवकरच लग्न करणार आहोत आणि पुन्हा पुन्हा प्रत्येक रात्र अशीच माझ्या मिठीत येणार आहेस. मला फक्त तुला भेटायचे आहे. माझ्या मनाला शांती मिळेल. त्याच्या बोलण्यावर मला लाज वाटले आणि मग मी छोटासा ड्रेस घातला आणि माझे काही फोटो त्याला पाठवले.
ते पाहिल्यानंतर त्याने असे काही बोलले की ते ऐकून मी लाजेने पाणी पाणी झाले. त्याने लिहिले होते की आमच्या लग्नाची रात्र खूप अविस्मरणीय असेल. मी तुला संपूर्ण रात्र माझ्या हातातून सोडणार नाही. मी त्याला म्हटलं की असं बोलू नकोस, मला लाज वाटते. तो म्हणू लागला की बघा, लग्नाची रात्र खूप अविस्मरणीय असेल, सगळी लाज आपोआप निघून जाईल. हे ऐकून मी पटकन फोन बंद केला. माझे हृदय वेगाने धडधडत होते आणि मी स्वतः लग्नाच्या रात्रीचा विचार करू लागले. त्याचे शब्द आठवून मला घाम फुटला. तो केवळ माझ्या प्रेमाचा दावेदार नव्हता, तर आयुष्यभर माझ्यासोबत राहण्याचे वचनही दिले होते. आणि मला असा जोडीदार हवा होता जो आपल्या पत्नीचा आदर करेल, तिच्यावर प्रेम करेल आणि आयुष्यभर तिला साथ देईल. कारण मी अशा मुलीही पाहिल्या आहेत की ज्याच्यावर लग्नाच्या नवीन दिवसात त्यांचा नवरा खूप प्रेम करतो, पण जसजसे दिवस जातात आणि ते मुलीतून स्त्री बनतात आणि मुले होतात, तसतसे त्यांच्यावरील पतीचे प्रेम कमी होत जाते. माझ्या प्रत्येक सुखदुःखात मला साथ देणारा एक खरा सोबती मिळावा म्हणून मी देवाकडे प्रार्थना केली होती. आता आम्ही जवळपास रोज रात्री बोलतो. अशा रीतीने तो माझ्याकडे काही ना काही फोटो मागायचा. मी पण त्याच्या प्रेमात मन हरवून बसले होते. मला त्याची थोडीशी नाराजीही सहन होत नव्हती आणि जर मी त्याला नकार दिला तर तो रागवायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी फोनही करत नाही. आणि थकल्यावर मी त्याला फोन करून माझ्या कृत्याबद्दल माफी मागायचे आणि मग त्याने सांगितल्याप्रमाणे करीन. एके दिवशी तो म्हणाला, ललिता, तुझा फोन तुझ्या ओठाजवळ ठेव. मला तुला किस करायचे असेल तर आता तू माझ्याकडे नाही, पण मला तुला अनुभवायचे आहे. त्याची विनंती ऐकून मला लाज वाटली, पण मी नकार दिल्याने तो चिडला आणि मला माझा मोबाईल ओठावर ठेवायला लावला. त्याने माझे चुंबन घेतले. माझ्या हृदयाची एक धडधड सुटली आणि मग तो असाच बोलत राहिला आणि लाजेचा पडदा काढून टाकत राहिला. लग्नाचा दिवस आला होता आणि मी निघून माझ्या सासरच्या घरी पोचले. सासूबाईंनी मला खोलीत बसवले. माझा नवरा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. ती म्हणू लागली की आता मी औषधं घेऊन झोपणार आहे, माझा मुलगा थोड्याच वेळात तुझ्याकडे येईल. आणि मग तिने मला बसवले आणि निघून गेली. तो गेल्यावर मी खोलीकडे नीट नजर टाकली. ही खोली खूप सुंदर सजवली होती. माझा नवरा लग्नात खूप खुश असल्याचं दिसत होतं. सगळीकडे फुलांचा सुगंध दरवळत होता आणि लाल बेडशीटवरही फुलांचे ढीग होते. फुलांचा सुगंध आणि वातावरणातील थंडपणाने माझ्या भावना आणखीन वाढल्या होत्या आणि आता मी माझ्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत होते. मी बराच वेळ लग्नाच्या बेडवर बसले होते. माझे हृदय खूप वेगाने धडधडत होते. तो फोनवर खूप रोमॅन्टिक बोलत असे आणि मला समोर पाहून त्याची काय अवस्था होईल या विचाराने माझे मन धडधडत होते. पण माझा नवरा कुठे होता ते मला माहिती नाही. बेडवरून खाली उतरल्यावर मी ड्रेसिंग टेबलवर उभी राहिले. जेव्हा मी स्वतःकडे पाहिले तेव्हा मी स्वतःच्या प्रेमात पडले. मी खूप सुंदर दिसत होते. आज तो खरोखरच माझ्यासाठी वेडा होईल. माझा ब्लाऊज थोडा कमी करून मी माझे सौंदर्य आणखीन वाढवले. मला पहिल्याच रात्री माझ्या नवऱ्याच्या हृदयात अशा प्रकारे प्रवेश करायचा होता की तो कायमचा माझा होईल. असो मी माझी अशी सुंदर चित्रे अनेक वेळा पाठवली होती. त्यामुळे हे सर्व करताना मला फारशी लाज वाटली नाही आणि आता मी माझ्या बोटावर 11 सेकंद मोजत होते. मिहीर आता माझ्या आईवडिलांचा आवडता असला तरी जेव्हा मी त्याचा फोटो पहिल्यांदा पाहिला तेव्हा मला तो लगेचच आवडला. आमच्या कुटुंबात मुलगा आणि मुलगी त्यांची ओळख करून देण्याची प्रथा नव्हती, त्यामुळे मी फक्त माझ्या नवऱ्याचे चित्र बघत होते. होय, आम्ही रोज फोनवर बोलायचो, आम्ही एकमेकांचे फोटोही शेअर करायचो. फेऱ्यांमध्ये मी माझ्या पतीचा चेहरा थोडक्यात पाहिला होता आणि आता मी त्याची आतुरतेने वाट पाहत होते. माझ्या मैत्रिणींनी मला लग्नाच्या रात्रीबद्दल जे काही सांगितलं ते माझ्या मनाला गुदगुल्या करत होते. त्याचवेळी हृदयाच्या ठोक्यांमध्ये वादळ आले, थोडी भीतीही होती. लग्नाच्या रात्री काय होते ते कळल्यावर माझ्या भावना आणखीनच वाढल्या आणि मग तारुण्यही शिंगेला पोचले. अशा परिस्थितीत माझ्या पतीसोबत असणेही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट होती आणि आज माझ्या आयुष्यातली ती रात्र आली होती जेव्हा ती व्यक्ती माझ्या आयुष्यात पूर्णपणे सामील होणार होती, जी माझ्या प्रेमगीते वाचायची. थोड्या वेळाने खोलीचा दरवाजा उघडला म्हणून मी पटकन सावरले आणि बसले, पण त्यावेळी माझ्या आश्चर्याला पारावार उरला नव्हता. माझ्या पत्नीसह दुसरा मुलगाही खोलीत आला आणि आत येताच त्याने दरवाजा लावून घेतला. मी नर्वस होऊन माझ्या दिसण्याकडे लक्ष देताच मला लाज वाटली. माझे सौंदर्य पूर्णपणे उमटले होते. मी माझ्या पतीसाठी स्वतःला तयार केले होते आणि मला माहीत नाही की माझे पती लग्नाच्या रात्री त्याच्या खोलीत कोणाला घेऊन आले होते. मी पटकन माझा दुपट्टा काढला तेव्हा माझा नवरा हसायला लागला आणि म्हणाला, अरे तुला लपवायची काय गरज आहे? हा माझा मित्र विकास आहे. लाजायची गरज नाही. हा सुद्धा आमच्या नात्याचा एक भाग आहे, हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. माझ्या नवऱ्याचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले की त्याचा मित्र आमच्या नात्यात कसा भागीदार होऊ शकतो. मला वाटले की कदाचित माझ्या नवऱ्याला त्याचा मित्र खूप आवडतो आणि म्हणूनच त्याने त्याची ओळख करून देण्यासाठी खोलीत आणले आहे. पण मग कुंडी लावायची काय गरज होती? मी माझ्या वडिलांच्या मित्रांकडे पाहिले, ज्याचे डोळे माझ्या अस्तित्वाचा वेध घेत होते. मला विचित्र अस्वस्थ वाटू लागले. मी काहीच बोलले नाही. मी शांतपणे मान टेकवली, पण माझ्या आश्चर्याची सीमा नव्हती. माझ्या पत्नीसोबत बसले असतानाच त्याचा मित्र विकासही बेडवर बसला. मला वाटले की तो मला भेटून निघून जाईल, पण तो फक्त बेडवर बसून माझ्याकडे अतिशय लक्षपूर्वक पाहत होता. माझ्या मित्रासमोर माझ्या नवऱ्याने माझ्यावरून माझा दुपट्टा काढला होता आणि माझ्या गालाला हात लावत तो म्हणाला की तू खूप सुंदर आहेस, पण लग्नाच्या रात्री तुझ्यासोबत मी नाही, माझा मित्र साजरी करेल. विकास आणि तुला एकत्र बघून खूप मज्जा येईल. आणि मग जेव्हा माझ्या मित्राचा नवरा विकास बेडवर माझ्याजवळ बसला तेव्हा माझे भान हरपले. मी पटकन मागे सरकले आणि माझ्या नवऱ्याला म्हणाले, हे सर्व काय आहे? मी माझ्या हनीमून तुझ्या मित्रासोबत का साजरा करू? तू माझा आहेस. मी तुझ्याशी लग्न केले आहे. मी तुझ्याबरोबर फेरे घेतले आहेत. मी तुला 7 जन्माचे वचन दिले आहे. मग तू तुझ्या माणसाला माझ्या खोलीत का आणलेस? मनात जे काय येत होतं, माझे अस्तित्व घामाने भिजलं आहे असे मी म्हणत होते. पतीच्या बोलण्याने माझ्या डोक्यावर आभाळ कोसळले होते. तो विनोद करत असला तरी हा विनोद माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचा होता.
लग्नाच्या रात्री आपली बायको दुसऱ्या पुरुषाकडे सोपवण्याचा विचार कोण करू शकतो? माझे ऐकून माझा नवरा हसला आणि माझ्या जवळ आला आणि म्हणाला, प्रिये, मला लग्नाची रात्र साजरी करायला आवडत नाही. हो, बघायला खूप मज्जा येते. मी माझ्या अनेक मित्रांच्या लग्नाची रात्र पाहिली आहे आणि आज मला माझ्या स्वतःच्या पत्नीच्या लग्नाची रात्र बघायची आहे. जेव्हा तू माझ्यासमोर माझ्या मित्राच्या मिठीत असशील तेव्हा माझ्यावर विश्वास ठेव, मला खूप आनंद मिळेल. तुझा आवाज, तुझे डोळे ऐकून तुम्हाला समाधान वाटेल. असो, गेल्या 2 महिन्यांपासून तू असेच बोलत आहेस, मग आता लाज वाटायची काय गरज आहे? असे बोलून तो जोरात हसला आणि विकासला माझा वापर करण्याचा इशारा केला आणि मला असे वाटले की कोणीतरी माझ्या पायातून जीव काढून घेतला आहे. मी फक्त स्तब्ध झाले. मी ज्याच्याशी 2 महिने बोलले होते तो मिहीर आहे असे समजून तो मिहीर नसून त्याचा मित्र विकास होता आणि मी माझे सर्व सेक्सी फोटो फक्त त्याच्या मित्रालाच पाठवले होते. त्याने केलेले प्रेमाचे दावे मिहीरने नाही तर विकासने माझ्यावर केले होते. ज्याच्या जादुई शब्दांनी मी प्रेमात पडले तो मिहीर नसून विकास होता. ते एक वास्तव होते जे माझ्या लक्षात आले. माझ्या शेजारी बसलेल्या माझ्या नवऱ्याच्या मित्राकडे मी अश्रूंनी पाहिले, जो माझ्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होता. त्याच्या डोळ्यातली चमक मला नीट समजली. आज रात्री तो माझ्यासोबत काय करणार आहे या विचाराने त्याचे डोळे चमकत होते. ही गोष्ट माझ्यावर नशिबात होती, पण माझ्या नवऱ्याने हे सर्व का केले? त्याने मला त्याच्या मित्राशी बोलायला का लावले आणि मी माझ्या प्रतिष्ठेचा त्याच्यासमोर खुलासा केला यावर त्याचा आक्षेप का नाही? मला काही समजत नव्हते. मिहीर खोलीत सोफ्यावर बसला होता. तो विकासला म्हणाला, एवढी सुंदर मुलगी तुझ्यासमोर असताना आणि तू इतका वेळ वाट पाहतोस. ये आणि तुझी रात्र रंगीबिरंगी कर. हे सुंदर नजारे पाहून मलाही समाधान वाटेल. आणि मग अचानक माझ्या नवऱ्याचा मित्र विकास माझ्या जवळ आला. माझ्या घशातून एक जोरदार किंकाळी निघाली, कारण त्याने माझ्या ब्लाऊजची तार त्याच्या दोन्ही हातांनी उघडली होती. माझ्या आईवडिलांना माझ्या लग्नाची खूप इच्छा होती, पण माझे लग्न श्रीमंत कुटुंबात व्हावे आणि पूर्ण सेटल व्हावे अशी माझ्या आईची नेहमीच इच्छा होती. मी माझे संपूर्ण आयुष्य ऐशोआरामात घालवावे असे त्यांचे मत होते. खरे तर माझे वडील मध्यमवर्गीय कुटुंबातील होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले, पण माझ्या आईला हवी असलेली सुखसोयी तो देऊ शकला नाही. माझ्या आईची मोठी स्वप्ने होती. तिला जगाचा प्रवास करायचा होता, इतर देशांना जायचे होते, मोठ्या हॉटेलमध्ये जेवायचे होते. ती अनेकदा आग्रह करत होती, पण हे सगळं माझ्या वडिलांच्या कमाईत अशक्य होतं. म्हणूनच जेव्हा मी मोठी झाले तेव्हा माझी आई माझ्या मनात ही गोष्ट घालू लागली की मी तुझे लग्न एका श्रीमंत माणसाशी करून देईन. मीही मनात विचार करू लागले होते की मी नववधू म्हणून कुठल्या तरी मोठ्या बंगल्यात जाईन. माझे वडील अनेकदा आईला समजावत असत की मोठे घर असण्याने काही फरक पडत नाही, माणूस चांगला असणं महत्त्वाचं आहे. पण माझ्या आईला या सगळ्या गोष्टी जुन्या वाटत होत्या. माझ्या वडिलांना असे सांगून ती नेहमी गप्प करायची की तुम्ही ते मला देऊ शकला नाही, अशी तळमळ मला माझ्या मुलीला द्यायची नाही.
तू माझी एकही इच्छा पूर्ण केली नाहीस, म्हणूनच अशा गोष्टी बोलून तू माझी खिल्ली उडवतोस. पण पैसा किती महत्त्वाचा आहे हे मला माहिती आहे. मी माझ्या ललिताचं लग्न कुठल्या तरी वाड्यात करेन. आणि मग माझ्या आईने शादी.कॉमवर माझे लग्न ठरवले. मी देखील सुंदर आणि तरुण होते आणि म्हणूनच नाते पाहण्याची प्रक्रिया सुरू झाली. मिहीरचे आईवडील खूप श्रीमंत होते. तो त्याच्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. त्याचे चित्र पाहून मी स्वतः त्याच्या प्रेमात पडले, कारण तो खूप देखणा होता. तो मुलगा फार शिकलेला नसून आईवडिलांच्या पैशावर उपभोग घेत असे, असे तो म्हणाला. उद्या आईवडिलांना काही झाले तर आमच्या मुलीच्या भविष्याचे काय होणार? पण माझी आई म्हणायची की ज्या मुलाकडे एवढी संपत्ती आहे, ती इतकी आहे की तो मुलगा आपल्या भविष्याची काळजी का करेल? त्याचे आईवडील नसले तरीही त्याचा तोल त्याच्याकडेच राहील. त्याच्या आईवडिलांचा व्यवसाय असेल आणि जेव्हा मुलांवर जबाबदारी दिली जाते ते व्यवसाय देखील सांभाळतात. माझ्या वडिलांना माहिती होते की आता ते माझ्या आईला इच्छा असूनही रोखू शकत नाहीत, म्हणून वडिलांनीही गप्प बसून पराभव स्वीकारला आणि मग माझे आणि मिहीरचे नाते पक्के झाले. माझ्या सासूने मौल्यवान दागिने आणि इतर महागड्या वस्तूंचा ढीग केला होता. माझ्या सासरच्या मंडळीकडून एकामागून एक गोष्टी येत होत्या. त्यांनी हुंडा नको असंही सांगितलं. प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनाप्रमाणे करायची होती आणि माझी आई खूप खुश होती. आमच्या मुलीच्या सासरचे लोक एक पैसाही हुंडा घ्यायला तयार नाहीत असे तिने माझ्या वडिलांकडे तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांना सांगितले होते. माझ्या नशिबावर सर्वांनाच आश्चर्य वाटले, कारण ते हुंड्यासाठीचे भांडण होते. मुलगी जन्माला येताच आई वडील हुंड्यासाठी पैसे साठवू लागतात आणि तरीही सासरच्या लोकांना आनंद होत नाही. तर माझे सासरचे लोक मला हुंडा न देता घरी पाठवायला तयार होते आणि नंतर 2 महिन्यात माझ्या लग्नाची तारीखही पक्की झाली. मग मला एक रोग क्रमांकावरून फोन आला, रॉंग नंबर क्रमांकावरून फोन आला आणि मग मला कळले की तो माझा भावी नवरा आहे. आमच्यात बोलणे सुरू झाले होते, कारण आम्ही लवकरच लग्न करणार होतो. त्यामुळे शरमोहयाचे सगळे पडदे हटवताना मिहीरने माझ्याकडे अनेक सेक्सी फोटोही मागवले होते आणि मीही त्याला विश्वासात घेऊन माझे खूप सेक्सी फोटो पाठवले होते. आणि मग तसाच लग्नाचा दिवस आला. माझ्या लग्नात जमलेले माझ्या मैत्रिणी लग्नाच्या रात्रीच्या अशा गोष्टी माझ्या कानात कुजबुजत होत्या की मला लाजेने डोके वर काढणे कठीण झाले होते. मी माझ्या मैत्रिणींना असे बोलू नकोस, मला भीती वाटते. ती म्हणू लागली की माझा जिजू खूप देखणा आणि उंचही आहे, तू पातळ आणि नाजूक आहेस, बघ तू किती लवकर त्याच्यासमोर हरशील. असं असलं तरी पुरुष लग्नाच्या पहिल्या रात्री स्त्रीवर खूप लवकर नियंत्रण ठेवतात, जेणेकरून ती आयुष्यभर तिच्या नवऱ्याच्या अधीन राहते. मिहीर देखील त्याच प्रकारे तुमच्यावर नियंत्रण ठेवेल आणि जर तुम्ही शर्मेने लाल होत असाल तर तुमची सर्व लाज दूर जाईल.
माझ्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून मी आणखीनच लाजाळू झाले आणि ते सर्व मोठ्याने हसले. आणि जेव्हा निरोपाची वेळ आली तेव्हा मी माझ्या आईला मिठी मारली आणि खूप रडले. पहिल्यांदाच मी माझ्या आईपासून विभक्त होत होते. माझ्या आईने मला खूप आशीर्वाद दिले आणि मी मोठ्या थाटामाटात निरोप घेतला आणि माझ्या सासरच्या घरी पोहोचले. पण माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट टप्पा सुरू झाला जेव्हा मला माझ्या पतीच्या ऐवजी त्याच्या मित्र विकाससोबत लग्नाची रात्र साजरी करावी लागेल. लग्नाच्या रात्री माझ्या पतीने केवळ त्याच्या मित्राला खोलीत आणले नाही, तर त्याच्या मित्राला सांगितले की तो माझा वापर करू शकतो आणि माझा नवरा समोर बसून पाहू शकतो. हा तो शो पाहणार असल्याचे त्याने स्पष्टपणे सांगितले होते की तो हनीमून साजरा करण्यापेक्षा त्याला पाहण्यातच मजा येते आणि त्याला रात्रभर आमच्या नात्याचा आनंद घ्यायचा होता. मी 2 महिने ज्याच्याशी बोलले होते तो माणूससुद्धा विकासच होता. आणि मग जसजसा त्याचा मित्र माझ्याजवळ आला आणि माझ्या ब्लाऊजची कॉर्डिंग उघडू लागला तेव्हा अचानक मिहीरने मोबाईल काढला आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. माझ्या अवस्थेतून आरडाओरडा झाला. मी विकासला जोरात धक्का दिला आणि पटकन खोलीतून पळ काढला. हे सर्व इतकं अचानक घडलं की मिहीर आणि त्याचा मित्र मला थांबवू शकले नाहीत. खाली पडून मी माझ्या सासूबाईच्या खोलीच्या दारात पोचले आणि जोरात दार वाजवू लागले. माझ्या सासूबाईंनी दार उघडले तेव्हा मला अस्वस्थ अवस्थेत पाहून तिने विचारले, काय झाले? मी रडत रडत तिला सगळं सांगितलं. तेव्हा ती पण मिहीरकडे रागाने बघू लागली आणि म्हणाली, तुला लाज वाटत नाही का जो आपल्या बायकोसोबत असं वागतो? मिहीर रागाने म्हणाला, आई, आमच्या विषयात अडकू नकोस. ती माझी पत्नी आहे. मी तिच्याबरोबर मला पाहिजे ते करू शकतो. तू जा आणि झोप. मिहीरने माझा हात धरून मला विकासच्या पायावर फेकले आणि आईला कडक शब्दात सांगितले की ती मध्ये आली तर बरे होणार नाही. माझ्या सासूबाईंना मी मदत मागताना पाहिलं, पण ती आपल्या एकुलत्या एक मुलासमोर हतबल होऊन उभी होती, कारण माझ्या सासूने पिस्तूल काढून डोक्यावर ठेवलं होतं आणि असं काही बोललं होतं की आकाश माझ्या डोक्यावर पडले होते. तो म्हणू लागला की मी नामर्द आहे. जर मी आज रात्री तिला माझ्या मित्राकडे सोपवले नाही तर माझे संपूर्ण सत्य जगासमोर येईल. माझ्या मित्राने तिला गरोदर करावे आणि एका मुलाची आई व्हावी अशी माझी इच्छा आहे.
जेणेकरून ती आयुष्यभर इथेच राहू शकेल आणि कोणालाही काहीही कळणार नाही. माझ्यात काय कमी आहे आई, तुला चांगलंच माहिती आहे की मी कोणत्याही स्त्रीच्या लायक नाही. माझ्या मुलाचे बोलणे ऐकून माझ्या सासूबाईंनी डोके टेकवले होते, तर माझ्या नवऱ्याची दुर्बलता ऐकून मी अवाकपणे उभी राहिली होती. आणि लाजिरवाणी गोष्ट म्हणजे माझ्या सासूलाही त्याबद्दल सर्व काही माहिती होते, पण जगाला दाखवून देण्यासाठी तिने मला तिच्या नामर्द मुलाशी लग्नाच्या बंधनात बांधले होते, जेणेकरून आपल्या मुलावर कोणी संशय घेऊ नये. आणि आता त्याच्या मुलाला मला स्वतःला माणूस म्हणून सिद्ध करण्यासाठी मूल हवे होते आणि तेही विकासचे. मी विकाससमोर हात जोडून म्हणाले की मी चांगल्या घरातील मुलगी आहे, मी हे पाप करू शकत नाही, मला माफ कर. विकासने माझ्याकडे फक्त एक नजर टाकली आणि नंतर मला माझ्या हाताने त्याच्या हाताने उचलून खोलीत ओढले आणि खोलीचा दरवाजा देखील लॉक केला. त्याने मिहीरलाही आत येऊ दिले नाही. त्याने मिहीरला स्पष्ट सांगितले की तू माझा मित्र आहेस, त्यामुळे मी तुला मदत करत आहे. मी तुझ्या पत्नीशी संबंध ठेवीन आणि तिला गर्भवती देखील करीन, पण मला हे काम एकट्याने करायचे आहे आणि तू निश्चिंत राहा, मी लवकरच तुझ्या बायकोला एकट्याने नियंत्रित करीन. असे म्हणत त्याने मला खोलीत आणले. मी बेडवर बसून रडायला लागले. मला पळून जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. विकास माझ्याजवळ आल्यावर मी माझे शरीर माझ्या हातांनी झाकले. मी लाजेने रडू लागले. मी माझ्या पतीच्या मित्राला माझे शरीर आधीच दाखवले आहे या विचाराने मला स्वतःचाच किळस येत होता. पण जेव्हा विकास माझ्या पायाशी बसला आणि म्हणाला की मला माहीत नाही की माझा मित्र नामर्द आहे आणि तू मला तुला गरोदर करण्यासाठी वापरत आहे. खरं तर मला पैशांची गरज होती. माझी आई खूप आजारी आहे, म्हणूनच मी मिहीरला होकार दिला. त्याने मला तुझ्याशी बोलण्यास सांगितले की जेव्हा तू माझ्या भावी पत्नीशी बोलशील तेव्हा तुला तिच्याबद्दल भावना निर्माण होतील आणि मग लग्नाच्या रात्री तुझे नाते चांगले होईल आणि मला अधिक आनंद मिळेल. मला या कामाचा मोबदला मिळाला म्हणून मी तुझ्याशी बोलू लागलो. पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्याशी बोलत असताना मी तुझ्या प्रेमात पडलो. मी तुझ्यासोबत हनीमून साजरा करावा आणि त्या बदल्यात तो मला 50,000 रुपये देईल अशी त्याची इच्छा होती. लग्नाची रात्र साजरी करण्यापेक्षा त्याला प्रेक्षणीय स्थळ पाहण्यात जास्त रस आहे हे त्याने मला सांगितले होते आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवला होता. मी काही वाईट माणूस नाही, पण परिस्थितीने मला हे चुकीचे कृत्य मान्य करायला भाग पाडले आणि सत्य हे आहे की मी स्वतः तुझ्या प्रेमात पडलो होतो.
खूप निरागसता होती तुझ्या बोलण्यात, खूप निरागस होतीस. डोळे मिटून माझ्यावर विश्वास ठेवायचा. मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर तू विश्वास ठेवलास आणि आज मी तुझा तो विश्वास तोडला आहे. शक्य असल्यास मला माफ कर. काश माझ्या पायाशी बसून माझी माफी मागत होता आणि मला आश्चर्य वाटले की तोही माझ्यासारखाच असहाय्य आहे. मी त्याला म्हणाले, माझा असा वापर करू नकोस. मी मिहीरची बायको आहे आणि तुला 50,000 रुपये हवे असतील तर मी आत्ताच देईन. आईने दिलेली सोन्याची चेन मी पटकन गळ्यातील काढून विकासच्या हातात ठेवली. तो पूर्णपणे खजील झाला आणि म्हणाला, मी हे घेऊ शकत नाही. मी विकासला म्हणाले की हे मी तुला स्वेच्छेने देत आहे. मला इथून कसे तरी बाहेर काढ. त्याला प्रत्येक मार्ग माहीत होता, म्हणून त्याने मला या खोलीच्या मागील दारातून बाहेर आणले आणि नंतर तो मला माझ्या घरी घेऊन गेला आणि माझी माफीही मागितली. खरं तर तो माझ्यावर प्रेम करू लागला होता, म्हणून माझ्या अश्रूंनी त्याला दुखावले आणि त्याने त्याच्या मित्राच्या विरोधात जाऊन मला मदत केली. मी माझ्या आई वडिलांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि माझ्या वडिलांकडून 50,000 रुपये घेतले आणि विकासला कर्ज म्हणून दिले, कारण ते माझी सोनसाखळी घेण्यास तयार नव्हता. त्याने लवकरच पैसे परत करू असे आश्वासन दिले. माझ्या नाशामुळे माझे वडील इतके दुःखी झाले होते की मी लग्नाच्या रात्रीच परत आले तर माझ्या आईला अजूनही विश्वास बसत नव्हता की मी असे काही करू शकते. माझी आई अजूनही मिहीरच्या मालमत्तेवर लक्ष ठेवत होती. तेव्हा माझे वडील पहिल्यांदाच माझ्या आईशी कठोर झाले आणि म्हणाले की हे सर्व तुझ्या वासनेमुळे घडले. लोभापोटी तू तुझ्या एकुलत्या एक मुलीला बर्बाद केलेस. दुसऱ्याच दिवशी माझ्या वडिलांनी पोलिसात FIR दाखल केला, नाही तर घटस्फोटाची नोटीसही पाठवली. आधी मिहीरने मला घटस्फोट देण्यास नकार दिला, पण नंतर आपला नामर्द स्वभाव उघड होईल अशी भीती वाटल्याने त्याने मला घटस्फोट दिला. संपूर्ण कुटुंबात खूप बदनामी झाली. मला स्वतःला खूप लाज वाटली. कोणतीही चूक नसतानाही सर्वजण माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. आणि त्यानंतर 2 महिन्यांनी विकास जेव्हा पैसे परत करायला आला तेव्हा त्याने माझ्याशी लग्न करण्याबाबत बोलले. त्याला चांगली नोकरी मिळाली होती, त्यामुळे तो पैसे परत करू शकला आणि आता त्याला स्वतःचे घर सेटल करायचे होते. माझ्या वडिलांनी विकासचा चांगुलपणा पाहिला होता, म्हणूनच त्यांनी साधेपणाने विकासशी माझे लग्न लावून दिले. विकासने हुंड्याच्या नावावर एक पेंडाही घेतला नाही. त्याची खूप मागणी होती. लग्नानंतर मी आता फुलांनी सजवलेल्या विकासच्या बेडवर बसले होते आणि काही वेळाने तो रूममध्ये आला. त्याने मला लग्नाची अंगठी घालायला लावली होती. माझे हात धरून त्याच्या प्रेमाचा शिक्का मारत त्यांनी मला वचन दिले की ललिता, मी आजवर तुला दिलेली सर्व वचने मी पूर्ण करीन. आता मी ते सर्व पूर्ण करीन आणि तुला इतके प्रेम देईन की तू त्या प्रेमासाठी कमी पडशील. आधीपासून असलेले प्रेम माझ्या हृदयात वाढू लागले होते. त्याच्या प्रेमळ बोलण्याने मी आधीच वेडी होते आणि विकासला भेटल्यावर मला माझे प्रेम मिळाले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.